तर एक महत्वाची गोष्ट आपल्या लक्षात येईल, काय? संत महात्मे हे सर्वज्ञ, आणि सर्वज्ञ त्यांना म्हटलं जातं महाराज कुणाला? भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळाचं तत्वज्ञान ज्यांना असतं त्यांना सर्वज्ञ म्हटलं जातं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संत महात्मे हे सर्वज्ञ, तुम्ही आम्ही सर्वजण अल्पज्ञ. विठाला विठाला.
विठाला विठाला विठ्ठल विठाला विठाला.
संतांना तुम्ही कोणत्याही काळाचा प्रश्न विचारा, काय? संतांना तुम्ही कोणत्याही काळाचा प्रश्न विचारा, अचूक उत्तर मिळेल. हो, विचारा तुम्ही प्रश्न विचारा. महाराज, अरे बाबा महाराज पुढं काय होणार आहे? पुढं कोणता काळ आहे? बोलत चला, भविष्य काळ आहे. महाराज पुढं काय होणार आहे? ऐका, भविष्य काळाचं उत्तर संत महात्म्यांनी काय लिहून ठेवलं ऐका. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल. काय विपरीत होईल? बहीण भावा दोघा जणांचा विवाह लागेल. पाच वर्षाची नारी दादा भ्रतार मागेल. सहा वर्षाची नारी दादा गर्भीन होईल. ऐक दादा कलियुगाची थोरी, पुत्र तो होईल दादा पित्याचा वैरी, आणि भ्रतारा सोडून घरोघरी हिंडतील नारी. थोर थोर पर्वत उडून जातील, अठराही जाती एके ठिकाणी आरक्षण मागतील. नाही असं काही नाही ना, अठराही जाती एके ठिकाणी जेवतील. त्या काळामध्ये माझ्या शांती ब्रह्मनाथ बाबांनी भविष्य काळाचं उत्तर लिहून ठेवलं, पण आज सत्यामध्ये उतरलं. पुत्र तो होईल दादा पित्याचा वैरी, आणि भ्रतारा सोडून घरोघरी हिंडतील नारी. भविष्य काळाचं उत्तर. विठाला
विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
महाराज, का रे बाबा भविष्य काळाचं उत्तर आम्हाला कळालं. बरं मग आता सध्या काय चाललंय ते सांगा. सध्या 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 कोणता काळ आहे? सध्या चालू वर्तमान काळ. मग सध्या काय चाललंय महाराज? सध्या देव धर्म सांदीला पडलेत आणि विषयासक्त कलियुगामध्ये गोंधळ घालणारी माणसं फार झालेत. देवधर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे, विषयी गोंधळ गाजत असे.
काय चाललंय सध्या? सध्या देवधर्म सांदीला पडले आणि विषयासक्त कलियुगामध्ये गोंधळ घालणारी माणसं फार झाली महाराज. वर्तमान काळाचं उत्तर काय चाललंय सध्या? जनतरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरणती म्हणे त्याचे त्याशी नाही. माणसं प्रपंचामध्ये रंगून गेली आणि ज्या देवानं मनुष्य देह दिला त्या देवालाच माणसं विसरली. वर्तमान काळाचं उत्तर. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरोनी. वर्तमान काळाचं उत्तर. बर महाराज, भविष्य काळाचं उत्तर आम्हाला कळालं. बरं मग वर्तमान काळाचंही उत्तर आम्हाला कळालं. बरं मग आता भूतकाळ सांगा. भूतकाळ तुम्हाला सांगू का दादा हो, कितीही मोठा विद्वान प्रखंड पंडित असू द्या, या प्रश्नापुढं थंडगार पडतंय का? सगळ्यांच्या अगोदर काय याचं उत्तर कोणाकडे नाही. भूतकाळ सगळ्यांच्या अगोदर काय याचं उत्तर कोणाकडेही नाही. पण सगळ्यांच्या अगोदर काय याचं उत्तर कोणाकडे जरी नसलं तरी सगळ्यांच्या अगोदर काय याचं उत्तर माझ्या संतांकडे आहे. काय सांगितलं उत्तर भूतकाळाचं? पहिले कोठेची नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही. इथं चंद्रही नव्हता, इथं सूर्यही नव्हता, इथं ताराही नव्हता. मग कळत नाही दादा, इथं काहीच नव्हतं. म्हणून संतांनी शब्द प्रयोग केला, अवघे शून्याची होते पाही. बरं मग कान्होबा तेरे तेरे तेरे. बरं मग तिथं एक ढालगजा निर्माण झाली, तिचं नाव माया. तिने बा एवढी ख्याती केली, अमरपुरीचे घरकुले कान्होबा तेरे तेरे तेरे, व्याली पाच पंचवीस पोरे. इथं एक ढालगज निर्माण झाली, तिचं नाव माया. आणि त्या मायेला पहिल्यांदा पाच पोरं झाली. किती? पाच. कोणती पाच? दोन मृदुंगमणी, एक कीर्तनकार, एक चोपदार आणि थोरलं पोरग इकडे विनेकरी बाबा. ही पाच पोरं झाली का? ही पाच पोरं झाली का? नाही. मग कोणती पाच? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. अशी चित्र विचित्र सृष्टी त्या भगवंतानं निर्माण केली. विठाला विठाला विठाला.
जगाची निर्मिती करत असताना देवानं अतिविचित्रपणा निर्माण केला. जग निर्माण देवानं कसं केलं बघा. काही जमिनीवरनं चालणारे, जगाची निर्मिती सुरुवात काही जमिनीवरनं चालणारे, काही पाण्यातून चालणारे, काही आकाश मार्गाने क्रमण करणारे, काही जलचर, काही भूचर, काही चर, काही खेचर, काही अचर, काही जमिनीवर चालणारे, काही पाण्यातून चालणारे. पण काही काही ठिकाणी देवानं जगाची निर्मिती करत असताना अतिविचित्रपणा निर्माण केला. महाराज म्हणतात, सापा दोन्हीच्या ठाई म्या चरणच केले नाही, एक एक केले बहुपायी. बघा देवानं जग कसं निर्माण केलं. आठ फूट लांबीचा साप, किती? आठ फुट लांबीचा साप, किती पाय आहेत मला सांगा? आहे बाय? नाही. देवानं जग कसं निर्माण केलं बघा, अतिविचित्रपणा. आठ फुट लांबीचा साप, पायाचा पत्त्या नाही. चला पुढे, सहा इंच लांबीची गोम. काय रे बाबा, किती पाय आहेत? आता म्हणा मोजता येत नाही. आठ फूट लांबीचा साप, पायाचा पत्त्या नाही आणि सहा इंच लांबीची गोम पायीच मोजता येत नाही. सापा दोन्हीच्या ठाई म्या चरणच केले नाही, एक एक केले बहुपायी. काय देवानं जग निर्माण केलं. पण देवाच्या लक्षात आलं, जगाची निर्मिती करत असताना आपण सुरुवात जी केली ते सगळे असे आडवे चालणारे, जमिनीवरनं चालणारे, पाण्यातून चालणारे आडवे. तेव्हा देवाच्या लक्षात आलं, आपण आडवे तयार केले पण ह्या आडव्यांना देव कळत नाही. असं कोण म्हणतंय? देव म्हणतंय. देव म्हणतंय ह्या आडव्यांना देव कळत कळतो. तुमचा पुरंदर तालुका आहे, द्या सोडून विषय. आणि आमच्या बोर तालुक्यात सप्त्याची वर्गणी हा ये ना उद्या. चांगल्या कामाला सुद्धा खोड घालणारी माणसं आमच्या तालुक्यात आहेत महाराज. दादा तुमच्याकडचं चांगलं आहे. पत्रिका बघितल्यानंतर खळदगाव काय ते कळालं. विढाला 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 विढाला. कीर्तनाला बोलवलं म्हणून वर्णन करत नाही. इथून दहाव्याचं प्रवचन करून गेल्यानंतर केळवड्याला, आपलं केळवड्यालाच ना, नाही कुठं शिवऱ्यात प्रवचन होतं. आणि शिवऱ्यातल्या प्रवचनात मी सांगितलं की जर स्मशानभूमी जाऊन जर जाऊन बघायची असेल तर खळदगावची.
मशानभूमी नाही दादा तुमच्या गावची, मंदिर आहे मंदिर. वा. आणि मी पदरचं बोलत नाही, मला पाकिट जास्त द्यावं म्हणून मी असं कौतुक करत नाही. इथं आबा बसलेत महाराज, चेअरमन साहेब बसलेत, ते सुद्धा तिथं दहाव्याला होते, होते की नाही? आणि मी त्यांना पाहिलं नसताना सुद्धा वर्णन केलं होतं की जर आदर्श घ्यायचा असेल तर खळद गावच्या स्मशानभूमीचा आदर्श घ्या. अरे अख्खा हरी पाडलेला आहे महाराजांनी तिथं. विठाला विठाला विठाला. देवाला वाटलं हे सगळे आडवे चालणार आहेत, मग यांना देव कळत नाही, मग मला कुणीतरी देव म्हणावा असं देवाला वाटलं. देवाला वाटणं साहजिक आहे दादा, आपल्याला बी वाटतं ना मला कुणीतरी गायनाचार्य म्हणावं, वाटतं का नाही? वाटतं का नाही? मी का खोटं बोलून राहिलो का दादा? देवालाही वाटलं मला कुणीतरी देव म्हणावा, म्हणून देवानं ही सुधारलेली आवृत्ती तयार केली महाराज, सुधारलेली आवृत्ती. चला पुढे. ज्या देवानं हे जग निर्माण केलं त्या देवाकडे बघा, त्या देवाला रंग आहे का? रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया,
रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया.
हे निराकार निर्गुण, निराकार निर्गुण, तुझी रघुराया, तुझी रघुराया. हे मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा, मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा.
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
वा वा. ते प्रथमेश बुवा ते संबूळ वाजलं पाहिजे, संबूळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही. राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, इथं माझ्या अंगात यायला लागलं, इकून कोणतरी उठल बोल गोगावले. लक्षामध्ये बाबा माया आहे, मी सांगितलं ना, ढालगच निर्माण झाली, ते संबूळ वाजलं पाहिजे. ते मला नाही येत पकवाज वाजवायला, पण कुठं काय वाजवतोय मात्र कळत. तुम्ही म्हणसाल बाबा तुम्हाला एवढं कळतं तर तुम्ही पकवाज वाजवाय का शिकला नाही? याचं कारण तुम्हाला सांगतो, मी परमार्थात एंट्री करत असताना थोडा विचार केला की पकवाज वाजून पैसे लय मिळतील का कीर्तन करून लय पैसे मिळतील? कारण आता बरेच गायक कीर्तनाकडे वळाले, बरेच मृदुंगमणी कीर्तनाकडे वळाले. त्याच्यापेक्षा असं वळण्यापेक्षा आपलं पहिलंच वळलेलं बरं. विठाला विठाला विठाला.
काय सांगत होतो? तुम्ही जागे का? मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा. ज्या देवाला जग निर्माण केलं त्या देवाला रंग नाही, रंग नाही, रूप रूपही नाही, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. मग जग निर्माण करणाऱ्या परमात्म्याला रंगही नव्हतं, रूपही नव्हतं, जगाची निर्मिती करणाऱ्या देवाला नावही नव्हतं. दादा देवा नाही.